एक रुपया यांच्या मी नाही काहीच मी यांच्याकडनं कमावलेलं नाही ह्यांचा माझ्यावरती डोक्यावरती हात नाही काही ह्यांच्याकडनं न घेता कॉन्ट्रॅक्ट नाही काय नाही चार पैसे कुठलं काही मी प्रपंचाला मिळवले कधी तुम्हाला फायदा मिळणार नाही काय चुकलो होतो गायडकर संपूर्णपणे आत्मसमर्पण केलो विधानसभा लोक गारेडकर काय केलं होतं गार्डकर एक एक करून सगळ्यांना संपवलं इकडनं सुरुवात केला घोलक ते राजेंद्र कुमार घोलक फॅमिली संपवत ती पृथ्वीराज जास्करांची फॅमिली संपत बघत बघत पुढे आल्यानंतर ह्यांनी या तारखे ज्याचे सोनाई परिवाराचे माने दादा त्यांना संपवलं या कार्यक्रमच्या एकशे एक चांगल्या चांगल्या कार्यकर्त्यांना संपवण्याचा कार्यक्रम तुम्ही एक हाती राबवला दा दा साथ का मी जे सांगितलं हे जर खोट आहे हे जर तुम्ही म्हणून त्याला जर पुरावा दिला तर ते राजकारण सोडून जाईल तो कार्यकर्ता फक्त कार्यक्रम करता आहे म्हणून त्याला वारीत टाकायचं किती दिवस सहन करायचं कशासाठी सहन करायचं काय मी करायची काही उचल घेतली माझं इथं फक्त एवढंच म्हणणं होतं की या सर जर नगरातच शिकवत देताना जो जो निष्ठावान कार्यकर्ता आहे त्यांनी पक्षामध्ये तुमचं काम केलंय माझं नाही आज जे तुमचे उजवेत यांनी तुमचं जे काम केलंय त्यांच्या आज ज्याचा आजपर्यंत पक्षाशी संबंध आहे केले आयुष्यभर पक्षाला विरोध केलाय तुम्हाला विरोध केलाय जो कधी तुमच्या व्यासपीठावर येऊन तुम्हाला मत द्या मी एकदाही सांगितलं नाही आमची निर्णी गेली तुम्हाला मत द्या म्हणून सांगता सांगता आमचं निर्णय गेले माझं सोय यंत्रण काय आमचं खराब झालंय काही निवडणूक आली की पैसे फेटून लोकांची पत्र घेणार